Rahaupdatenews.
इस्लाम धर्माचे शेवटचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्म आजपासून सुमारे 1500 वर्षांपूर्वी अरब देशातील मक्का येथे झाला. त्यांच्या वयाच्या 63व्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. आपल्या संपूर्ण आयुष्यात त्यांनी लोकांच्या हितासाठी कार्य केलं. सत्य आणि प्रामाणिकपणासाठी ते सदैव कटिबद्ध राहिले. त्यांनी स्त्री पुरुष समानतेचा अधिकार दिला. मजुराला घाम सुकण्याआधी मजुरी मिळावी अशी शिकवण दिली. शत्रूलाही कधी शाप दिला नाही. तसेच रस्त्यावर पडलेला दगड, काटा किंवा नुकसानदायक वस्तू दूर करून स्वच्छता ठेवण्याचं महत्त्व पटवून दिलं. 5 सप्टेंबर 2025 रोजी जगभरात त्यांची 1500वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे चाळीसगाव येथे मुस्लिम समाजाच्या वतीने भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. जामा मस्जिद घाट रोड येथून निघालेला जुलूस पीर मुसा कादरी बाबा दर्गा येथे संपन्न झाला. या जुलूसादरम्यान रहबर फाउंडेशनतर्फे विशेष स्वच्छता उपक्रम राबवण्यात आला. मिरवणुकीत दानशूर व्यक्तींमार्फत वाटण्यात आलेले लाडू, स्वीट, चॉकलेट्स, पाण्याच्या बाटल्या यामुळे निर्माण झालेला कचरा रहबर फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी तत्परतेने गोळा करून पेजो रिक्षामध्ये भरला आणि संपूर्ण रस्ता स्वच्छ केला. या उपक्रमामुळे जुलूसाची शान अधिक वाढली असून पैगंबरांनी दिलेल्या स्वच्छतेच्या संदेशाची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाल्याचं समाधान समाजात व्यक्त होत आहे. यावेळी हजारो मुस्लिम बांधव एकत्र येत उत्साहात आणि शांततेत मिरवणूक पार पडली. चाळीसगाव शहर पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ आणि पोलीस कर्मचारी यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.